मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दोन वेळा आमरण उपोषण करणारे manoj jarange Patil यांनी सरकारला आतापर्यंत दोन वेळा मुदत वाढवून दिली आहे. मात्र आता जरांगे पाटील आक्रमक झाले असून त्यांनी 20 जानेवारीला मुंबईत आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर जरांगे पाटलांनी मुंबईत येऊ नये यासाठी सरकारकडून जरांगे पाटलांची मनधरणी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र केवळ एका शब्दामुळे सरकार आणि जरांगे पाटलांमधील चर्चा फिसकटत होती. तो शब्द म्हणजे सगेसोयरे. मात्र आता सरकारच्या शिष्टमंडळाने manoj jarange Patil यांची भेट घेतली असून त्यामध्ये सगेसोयरे या शब्दावर जवळपास तोडगा निघालाय. सरकारने दिलेल्या लेखी आश्वासनात manoj jarange Patil यांनी काही बदल सुचवले असून सरकारच्या शिष्टमंडळातील आमदार बच्चू कडू आणि मंगेश चिवटे यांनी जरांगे पाटलांची भेट घेऊन त्यांना सरकारकडून लिखित आश्वासन दिले, ज्यात जरांगे पाटलांनी सुचवलेल्या बदलानुसार नवीन अध्यादेश काढला जाणार आहे. त्यामुळे आता जरांगे पाटलांच्या सर्वच मागण्या मान्य झाल्या असून आता मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा निघाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र नेमका सगेसोयरे या शब्दावरून काय पेच निर्माण झाला होता, मनोज जरांगेंची नेमकी काय भूमिका होती आणि आता सरकारने नेमका या सगेसोयरे शब्दावर काय तोडगा काढलाय ते या व्हिडिओतून सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी पाहूयात मनोज जरांगे पाटलांची नेमकी मागणी काय होती ती. पहिल्यांदा जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी उपोषण पुकारलं होतं तेव्हा संपूर्ण मराठा समाज नेते जरांगेंच्या बाजूने उभे राहिले होते. त्यामुळे मराठा समाजाचा सरकारविरोधात वाढता रोष पाहून सरकारने जरांगे पाटलांची भेट घेऊन जरांगेंच्या सरसकट मराठा आरक्षणाची मागणी मान्य केली होती. यावेळी जरांगेंनी सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याची मागणी केली होती. यासोबतच ज्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आढळतील त्यांच्या वंशावळीतील कुटुंबियांना आणि सगळे सोयऱ्यांना म्हणजेच वडिलांसह मामा, मावशी, आत्या यांना देखील कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी देखील जरांगेंनी यावेळी केली होती. त्यानुसार सरकारमधील मंत्री, निवृत्त न्यायाधीश यांनी यावेळी लेखी आश्वासनात ज्यांच्या कुणबी नोंदी आढळतील त्यांच्या रक्तातील सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याची ही मागणी मान्य केली होती. त्यामुळे सरकारने दिलेल्या लेखी आश्वासनानुसार सगळे सोयरे हा शब्द गृहीत धरून ज्यांचं कुणबी प्रमाणपत्र सापडेल त्या व्यक्तीच्या आईकडील नातेवाईकांना देखील आरक्षण देण्याची मागणी आता जरांगे पाटलांनी लावून धरली होती. आता सगळे सोयरे या शब्दावरून नेमकी काय अडचण निर्माण झाली ते देखील एकदा पाहूयात. आता सरकारने दिलेल्या लेखी आश्वासनात सगळे सोयरे असा शब्द लिहून दिल्याने सरकारची अडचण झाली आहे, कारण सगळे सोयरे या शब्दाचे निघणारे वेगवेगळे अर्थ. त्यामुळे सरकारने 21 डिसेंबरच्या बैठकीत सरकारच्या शिष्टमंडळातील मंत्र्यांनी सोयऱ्यांना आरक्षण देता येणार नाही अशी भूमिका घेतली. याचं मुख्य कारण म्हणजे सोयरे या शब्दाचे अनेक अर्थ निघतायत. सोयरा म्हणजे नातेवाईक, पाहुणा, आप्त असे अर्थ मराठी शब्दकोशात सापडतात. मात्र काही ठिकाणी सोयरे म्हणजे व्याही असा अर्थ काढला जातो. अनेकदा ज्या कुटुंबात मुलाचं लग्न होतं त्या कुटुंबाला सोयरे असं म्हटलं जातं. अशावेळी जर कुणबी प्रमाणपत्र असलेल्या मुलाचे लग्न इतर जातीतील मुलीशी झालं असेल तर मुलीकडची मंडळी व्याही किंवा सोयरे असतात. अशावेळी त्यांना आरक्षण कसे देणार अशी भूमिका सरकारने घेतली होती. या शब्दावर सरकारच्या शिष्टमंडळातील नेत्यांनी काय आक्षेप घेतला होता ते देखील पाहूयात.
भारतातील कुटुंब व्यवस्था ही पुरुष प्रधान पद्धतीची आहे. वडिलांची जात त्याच्या मुलामुलींना मिळत असते. सर्वोच्च न्यायालयाने देखील यासंबंधी अनेक वेळा निकाल दिलेले आहेत. आंतरजातीय विवाह झाले तरी आईची जात मुलांना मिळत नाही. त्यामुळे कुणबी दाखले देताना सोयऱ्यांना म्हणजे पत्नीकडील नातेवाईकांना हे दाखले देणे कायद्याच्या विरोधात जाईल असं गिरीश महाजन यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देणाऱ्या बच्चू कडू यांनी देखील आपली व्यवस्था पुरुष प्रधान असून आईची जात मुलांना लावल्यास मोठा घोळ होईल असं सांगून जरांगे पाटील यांना समजवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र जरांगे पाटील हे सरकारने आश्वासन देताना रक्तातील सगे सोयरे हा शब्द वापरला असल्यामुळे आता सरकारने मागे हटू नये आणि सरसकट सर्वांना आरक्षण द्यावे या मागणीवर अडून बसलेत. सरकारने आता सगे सोयरे या शब्दावर नेमका काय तोडगा काढलाय ते देखील पाहूयात. सरकारच्या शिष्टमंडळाने 17 तारखेला जरांगेंची भेट घेत यावर चर्चा केली. यावेळी सगळे सोयरे या शब्दावरून जवळपास तोडगा निघाला असून सरकारने दिलेल्या लेखी आश्वासनात manoj jarange patil यांनी काही बदल सुचवलेत. त्यावरून लवकरच जरांगे पाटील आपली भूमिका मांडणार आहेत. सरकारच्या या शिष्टमंडळातील आमदार बच्चू कडू आणि मंगेश चिवटे यांनी जरांगेंची भेट घेऊन त्यांना लिखित आश्वासन दिले, ज्यात जरांगेंनी बदल सुचवले असून पुढच्या काही तासात सरकार अध्यादेश काढू शकते. यातला पहिला बदल आहे तो म्हणजे जातीय विवाहातील मुला-मुलींच्या नोंदींवरून कुणबी दाखले मिळणार आहेत, तर आंतरजातीय विवाहातील मुला-मुलींच्या नोंदीवरून कुणबीचं जात प्रमाणपत्र मिळणार नाहीये असं बच्चू कडूंनी सांगितलंय. पुढचा बदल म्हणजे रक्ताच्या नातेवाईकांमधील काका, चुलते आणि आत्या यांना देखील आरक्षणात समाविष्ट केले जाणार आहे. त्यानंतर ज्या सगळे सोयरे शब्दावरून गोंधळ निर्माण झाला होता त्याऐवजी सर्व हा शब्द जोडण्याचा बदल जरांगेंनी सरकारला सुचवलाय. त्यानंतर ज्या 54 लाख कुणबी नोंदी सापडल्यात त्या सर्वांना 20 जानेवारीच्या आत ओबीसी जात प्रमाणपत्र देण्याची सूचना जरांगेंनी केली आहे. त्यानंतर लिखित आश्वासनांचा अभ्यास करून जरांगे अंतिम मसुदा देणार आहेत. त्यामुळे आता सगळे सोयरे शब्दावरून झालेल्या गोंधळावर तोडगा निघालाय. सगळे सोयरे या शब्दावर तर सरकारने तोडगा काढलाय, मात्र तरी देखील जरांगेंनी आरक्षण मिळालं तरी देखील मुंबईत येणार आहोत आणि नाही मिळालं तरी मुंबईला जाणार आहोत अशी भूमिका जरांगेंनी जाहीर केली आहे. यामध्ये जरांगे काही बदल करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळी तरी मराठा आरक्षणावर काही तोडगा निघेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.